शहरात रामनवमीच्या रात्री दोन हत्या झाल्याच्या घटनेला सात दिवसांचा कालावधी उलटत नाही तोच एका निर्दयी बापाने चुलत बहिणीच्या लग्नासाठी अकोल्यात आलेल्या नऊ वर्षीय चिमुकल्या मुलीसह पत्नीची कुऱ्हाडीने वार करून हत्या केल्याची घटना रामदासपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हनुमान वस्ती परिसरात बुधवारी पहाटे उघडकीस आली. या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले असून लग्नघरी दुःखाचे सावट पसरले आहे. रश्मी मनीष म्हात्रे वय तेहतीस, माही मनीष म्हात्रे वय नऊ, राहणार मुंबई यांची हत्या झाली असून मनीष किसनराव म्हात्रे वय सदोतीस, राहणार हनुमान बस्ती संतोषी माता मंदिराजवळ अकोला असे निर्दयी बापाचे नाव आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील हनुमान वस्ती परिसरात संतोषी माता मंदिराजवळ म्हात्रे परिवार वास्तव्याला आहे. आरोपी मनीष म्हात्रे याच्या पुतणीचे पंचवीस एप्रिल रोजी लग्न असल्याने लग्नघरी पाहुणे एकत्र आले होते. पुतणीचे लग्न असल्यामुळे मनीषची पत्नी रश्मी व नऊ वर्षीय माही मुंबईहून अकोल्यात दाखल झाले होते. विवाह सोहळ्यासाठी सर्व नातेवाईक व पाहुणे मंडळी एकत्र आल्यामुळे घरात आनंदाचे वातावरण होते. मंगळवारी रात्री घरातील लग्नाची कामे आटोपल्यानंतर सर्वजण झोपी गेले. बुधवारी पहाटे साडेचार ते पाचच्या सुमारास कुटुंबातील सर्वजण झोपेत असतानाच आरोपी मनीषने पत्नी रश्मीसोबत जुना वाद उकरून काढला. वाद वाढत गेल्यानंतर मनीषने मागचा पुढचा विचार न करता अचानक नऊ वर्षांची मुलगी माहीवर कुऱ्हाडीचे घाव घातले. झोपेत असलेली माही जागीच गतप्राण झाली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलीला पाहून आई रश्मी ओरडणार तोच क्षणाचाही विलंब न लावता निर्दयी मनीषने रश्मीवर धारदार कुऱ्हाडीने वार केले. या हल्ल्यात रश्मी जागेवरच मृत पावली. घरात हलकल्लोळ माजल्याने घरातील नातेवाईक जागे झाले. मृत रश्मी आणि माहीचा मृतदेह पाहून नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी, रामदासपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी घटनास्थळावर धाव घेतली. या प्रकरणी आरोपी मनीष याला अटक करण्यात आली. आरोपी मनीष म्हात्रे हा पत्नी रश्मीच्या वागणुकीवर संशय घेत असे. शिवाय पत्नीकडूनही त्याला टोमणे मारून अपमान केला जात असल्यामुळे दोघा पती पत्नीतील वाद विकोपाला गेल्याची माहिती पोलिसांनी दिली. या वादाला कंटाळूनच पत्नी रश्मी ही नऊ वर्षांच्या मुलीसह मागील पाच वर्षांपासून मुंबईत बहिणीच्या आश्रयाने राहत होती. म्हात्रे परिवारात लग्न असल्यामुळे दोघे मायलेकी लग्नासाठी अकोल्यात दाखल झाल्या होत्या.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.